हिंगोणा येथील शेतशिवारात शेतात निंदणीचे काम करत असणाऱ्या एका चाळीस वर्षीय महिलेला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच तिला तातडीने तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. yawal रुग्णालयात महिलेवर उपचार सुरू असून तिची प्रकृती सध्या स्थिर आहे. ही घटना दिनांक वीस august रोजी मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता घडली. महिलेवर रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. हिंगोणा या गावातील रहिवासी अक्काबाई राजू भील वय चाळीस वर्ष ही महिला शेतशिवारामध्ये निंदणीचे काम करत होती. दरम्यान निंदणी करत असताना महिलेच्या डाव्या हाताला अचानक सापाने दंश केला. हा प्रकार शेतमजूर आणि शेतकऱ्याच्या निदर्शनास येताच महिलेला तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर मयूर चौधरी, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, सुमन राऊत, अमोल अडकमोल आदींनी उपचार केले असून महिलेची प्रकृती सध्या स्थिर आहे.